उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज रत्नागिरी दौऱ्यावर. कोकणात शिंदे ठाकरे गटाला मोठं खिंडार पाडणार. माजी आमदार सुभाष बने, गणपत कदम शिवसेनेत प्रवेश करणार. भाजप अध्यक्ष निवडीची प्रक्रिया मार्चच्या पहिल्या आठवड्यात होणार. चौदा मार्च पूर्वी नवीन अध्यक्षांची निवड होणार. दक्षिण भारतातील नेत्यांच्या नावाचा विचार सुरू असल्याची सूत्रांची माहिती. नवनाथ वाघमारेंची जरांगेंसह फडणवीसांवर टीका. फडणवीसांनी ओबीसींच्या पाठीत खंजीर खुपसला. जरांगेंचं आंदोलन म्हणजे फुसका बार असल्याचा हल्लाबोल. नागपुरात जीबीएसचा पहिला बळी. रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचारादरम्यान मृत्यू. नागपुरात पंचावन्न वर्षीय रुग्णाचा मृत्यू. अटल सेतू तेरा तास मॅरेथॉनसाठी बंद. शनिवारी रात्री अकरा वाजल्यापासून रविवारी दुपारी एक वाजेपर्यंत वाहतूक बंद. व्हॅलेंटाईन डेच्याच दिवशी प्रेयसीची केली हत्या. प्रियकराने खून करत स्वतःच्याच शेतात पुरला मृतदेह. इरफान शेखला पोलिसांच्या अटकेत. कुंभमेळ्यात जाणाऱ्या भाविकांचा भीषण अपघात. दहा जणांचा जागीच मृत्यू, एकोणीस जण गंभीर. उत्तर प्रदेशच्या मिर्झापूर प्रयागराज हायवेवरील घटना.